आज मराठा समाजाच्या वतीने विष्णू अण्णासाहेब माने यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मराठा समाजाचे अध्यक्ष अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, माननीय नगरसेवक हरिभाऊ पाटील, धनपाल तात्या खोत, मुस्ताक रंगरेज, माननीय नगरसेवक मयुरेश पाटील, विकास मोहिते, माननीय नगरसेवक तौफिक शिकलगार, अभिजित पाटील, दत्ता सावंत व आदी मराठा समाज बांधव उपस्थित होते. श्री विष्णू अण्णासाहेब माने, माननीय नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.